शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते शिवा उर्फ शिवाजी लहू ताकाटे आणि विशाल चंद्रकांत पवार यांच्या आयोजनात प्रभाग क्रमांक 18 मध्ये संत ज्ञानेश्वर नगर मंदिर रोड या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून छत्री वाटप कार्यक्रम आयोजित करून असंख्य ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री उपलब्ध करून दिली. हा त्यांचा सामाजिक उपक्रम ज्येष्ठ नागरिकांना सुखावून गेला. या कार्यक्रमात आयोजकांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक महिलांसाठी सुमधुर गीतांचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ज्येष्ठ नागरिक महिलांनी याचा मनमुराद आनंद लुटला. युवा नेते शिवा उर्फ शिवाजी लहू ताकाटे, विशाल चंद्रकांत पवार यांच्यासह शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रभागातील असंख्य ज्येष्ठ नागरिक महिलांना छत्री वाटप करण्यात आलं. यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांनी शिवा ताकाटे आणि विशाल पवार यांच्या या उपक्रमाचं कौतुक करीत त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या.
15 ऑगस्ट 2025 या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी युवा नेते शिवसेनेचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालील जो पक्ष या ठिकाणी काम करत आहेत, त्या पक्षाचे युवा नेते सन्माननीय शिवाभाऊ ताकाटे यांनी आज छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी या संपूर्ण परिसरामधील अनेक नागरिक संत ज्ञानेश्वर मंदिर या परिसरामधील सर्व नागरिक अतिशय बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित होते. सन्माननीय शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना ज्या विविध प्रकारच्या लोककल्याणाच्या योजना राबवलेल्या आहेत, त्या लोकहिताच्या लोककल्याणाच्या योजना लक्षामध्ये घेऊनच या ठिकाणी त्यांचं पक्ष या ठिकाणी काम करत आहेत. शिवाभाऊ या ठिकाणी गोरगरिबांना या ठिकाणी ज्यांना ज्यांना अडचणी येतील त्या सर्वांना या ठिकाणी ते मदत करत असतात. रस्त्याचा प्रश्न असो, लाईटचा प्रश्न असो, ड्रेनेजचा प्रश्न असो, कोणाच्या सुखदुःखाचा प्रश्न असो, या प्रश्नामध्ये शिवाभाऊ नेहमी सातत्याने या ठिकाणी पुढे असतात.
नेहमीच तुमच्या दुःखामध्ये सहभागी राहणारे, सर्वांना सामावून घेणारा असा हा रंग आहे. अशा पद्धतीचे हे छत्री वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या शिवाभाऊंनी केलेला आहे. शिवाभाऊंना मी गेल्या 20 वर्षापासून ओळखतोय. अतिशय मितभाषी, परंतु कामाला जर कधी काम जर कधी हाती घेतलं तर ते काम पूर्णत्वास नेण्याच्या पर्यंत त्यांचे कष्ट जे आहेत ते नेहमीच फलदायी ठरलेले आहेत. अशा या शिवाभाऊंना पुढील याच्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच आम्ही त्यांना मदत करणार आहोत.
प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या कुठल्याही समस्या असल्यास तुम्ही फक्त संपर्क करा, आम्ही तुमच्या सेवेसाठी हजर आहोत, असं शिवाजी लहू ताकाटे यांनी आभार मानले.
जय महाराष्ट्र. आज जेलरोड विभागाच्या वतीने माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादानं व यांच्या आदेशानं ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्री वाटप हा कार्यक्रम आम्ही हाती घेतला होता. कार्यक्रमासाठी आमचे ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम अतिशय आनंदात पार पडला. कार्यक्रमासाठी आमच्या शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली. अतिशय आनंद वातावरणात लोकांनी छत्री घेऊन गेलेले आहेत. या कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य म्हणून विशालभाऊ पवार व शिवाभाऊ म्हणजे माझ्यातर्फेच हा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात सर्वांसाठी एक संगीतमय कार्यक्रम ठेवला होता. संगीताचा आनंद घेताना सर्वांनी कार्यक्रमाची मजा घेत छत्री वाटप हा कार्यक्रम अतिशय उत्साहात इथं संपन्न झाला.
या कार्यक्रमात शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.